रास्ता रोको आंदोलनाच्या दरम्यान हिंसक वळण लागल्यानं दगडफेकीची घटना घडली. यावर अहिल्यानगर शहरामध्ये पोलिसांनी जमावावर लाठीचार्ज करत जमाव पांगवला आहे. तसेच तणाव निर्माण करणाऱ्यांना ताब्यात घेण्यात आल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिली आहे. शहरातील माळीवाडा भागातील बारातोटी कारंजा येथे धर्मगुरूंबद्दल रस्त्यावर रांगोळी काढून आक्षेपार्ह कृती केल्याप्रकरणी दोन गटामध्ये तणाव निर्माण झाला होता. सोमवारी याचे पडसाद उमटले. विटंबना करणाऱ्या संबंधितांविरुद्ध कारवाई करण्याच्या मागणीसाठी अहिल्यानगर छत्रपती संभाजीनगर रोडवरील कोठला भागात कार्यकर्त्यांनी रस्त्यावरच ठिय्या दिला. मात्र संबंधित तरुणाला ताब्यात घेतलं आहे, त्यामुळे आंदोलकांनी आता आंदोलन करण्याची गरज नाही असं पोलीस समजून सांगत होते. तरुण काही ऐकत नव्हते. दरम्यान या महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली. वाहतुकीस अडथळा येऊ नये म्हणून पोलीस वारंवार विनंती करीत होते. मात्र आंदोलक ते मानायला तयार नसल्यानं पोलिसांनी अखेर लाठीचार्ज केला. त्यामुळे काही वेळ गोंधळ आणि तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. दरम्यान हा तणाव आता शांत झाला असून पोलिसांनी संबंधित युवकाला आणि आंदोलन करणाऱ्यांना अटक करण्यास सुरुवात केली आहे. पोलिसांनी सांगितलं की जमावाला पांगवण्यासाठी लाठीचार्ज करण्यात आला. या प्रकरणी 30 ते 35 जणांना ताब्यात घेण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
आज सकाळी कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये रोडवरती रांगोळी काढलेली होती. त्या रांगोळीच्या वरून मुस्लिम समाजाच्या लोकांनी त्याच्यावरती आपत्ती दाखवलेली होती आणि त्यावरून एक गुन्हा नोंद केलेला होता आणि ज्यांनी रांगोळी काढलेली होती त्याच्या विरुद्ध त्याला अरेस्ट पण केलेलं होतं. त्यानंतर काही मुस्लिम लोक जे आहे कोटला या ठिकाणी जमा झाले आणि त्यांनी रस्ता रोको केलेलं होतं. त्यांना तिथून निघून जाण्याचा आपण सूचना केली, त्यांना विनंती केली आणि तरी सुद्धा ते तिथून निघून जात नव्हते. त्यातल्या काही लोकांनी जे आहे दगडफेक सुरू केली. त्यानंतर पोलिसांनी बळाचा वापर केलेला आहे आणि जो जमाव आहे तो पांगवलेला आहे आणि त्यानंतर त्यामधील काही लोकांना ताब्यात घेतलेला आहे. पुढील कारवाई पोलीस करत आहेत.
हे काही वरिष्ठांचा काही फोन वगैरे किंवा सीएम?
यामध्ये मी सर्वच समाजाच्या लोकांना याद्वारे आम्ही आवाहन करतो की आपणवरती विश्वास ठेवू नये. अहिल्यानगर जिल्ह्यात या शहरामध्ये शांतता आहे आणि कुठलाही म्हणजे आता सध्या जी आहे तर ती शांतता आहे. आपण अफवांवरती विश्वास ठेवू नये आणि जे समाजकंटक जे दगड मारणारे होते किंवा जे कायदा सुव्यवस्था बिघडवणारे होते त्यांना आम्ही ताब्यात घेण्यात आलेलं आहे.
काही वरिष्ठांकडून किंवा गृहमंत्र्यांकडून काही?
एसनान मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, अहिल्यानगर.